Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
खासदार सुनिल तटकरे यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जतमध्ये पाककला स्पर्धा, rashtravadi महिला अध्यक्षा ranjanadhule यांचा पुढाकार, तर sudhakarghare यांची प्रमुख उपस्थिती. आज raigad चे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राज्याच्या मंत्री माननीय आदितीताई तटकरे यांच्या संकल्पनेतून राष्ट्रवादीचे लाडके नेते सन्माननीय सुधाकरजी घारे यांच्या नेतृत्वाखाली karjat तालुका rashtravadi महिला काँग्रेसच्या वतीनं पाककला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत 185 स्पर्धकांनी सहभाग नोंदवून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. प्रथम क्रमांक वदप येथील उर्मिला विचारे यांनी पटकावला, त्यांना रेफ्रिजरेटर बक्षीस मिळालं. द्वितीय क्रमांकाच्या मानकरी अर्चना अमराळे या ठरल्या आहेत, त्यांना मायक्रोवेव्ह ओव्हन मिळालं. तर तृतीय क्रमांक रुपाली पालकर तसेच कीर्ती देशमुख यांना विभागून देण्यात आलं, त्यांना मिक्सर बक्षीस मिळालं. प्रथम उत्तेजनार्थ बक्षीस वैशाली आंबोळे यांना तर द्वितीय उत्तेजनार्थ बक्षीस आरुषी चारी यांना मिळाले, त्यांना प्रत्येकी डिनर सेट देण्यात आले. karjat तालुक्यातील महिलांनी कोकणात पिकणाऱ्या तांदूळ, नाचणी, वरी, मासे, नारळ या पदार्थांपासून रुचकर असे पदार्थ बनवून आणले होते.
बनवले याचं नाव काय आहे?
त्याचं दुधीच्या वड्या आहेत. लहान मुलं खात नाही दुधी, हा प्रकार त्यांना आवडत नाही. शाळेत टिफिन वगैरेसाठी खूप छान आहे आणि मुलं आवडीने खातात आणि दुधी पौष्टिक आहे, त्यामुळे त्या दुधीच्या वड्या मी आज बनवते.
होते. आजच्या या स्पर्धेत सन्माननीय सुधाकरजी घारे यांच्याबरोबर बंधू देशमुख, राम कोळंबे, विनय वेखंडे, स्वप्नील पालकर, संतोष थोरवे, राजन क्षीरसागर, प्रवीण देशमुख, भगवान पाटील, प्रमोद खडे, पूजाताई सुर्वे, मधुराताई चंदन, राजश्री कोकाटे, भारतीताई पालकर, वंदना थोरवे, छायाताई वेखंडे, विमलाताई देशमुख, मनीषा ठोंबरे, मनीषा देशमुख, मनीषा पाटील, प्रभावती लोभी, नीराताई विचारे, वृषाली क्षीरसागर, दीपाली पिंगळे, स्मिता घोडे, प्रतिभा लोहकरे, वंदना शिंदे, मीनाक्षी शेमटे, युक्ता भोपतराव, अंकिता मोरे, प्राची तवले आदी उपस्थित होते. karjat तालुक्यातील प्रत्येक घटकाचा, त्यांच्या विकासाचा, जनतेच्या हिताचा, भल्याचा विचार सुधाभाऊ हे नेहमीच करत असतात आणि म्हणूनच समाजातील महत्त्वाचा घटक असणाऱ्या महिला भगिनींच्या हक्कासाठी, अधिकारासाठी कार्य करत असताना karjat तालुक्यातील कोणत्याही राजकीय नेत्यापेक्षा एक पाऊल पुढे टाकत माझ्या महिला भगिनींचा सन्मान केला आहे, असं मत आपल्या प्रास्ताविकात तालुकाध्यक्ष ranjanadhule यांनी व्यक्त केलं.
चे खासदार आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त karjat तालुका rashtravadi महिला काँग्रेसनं आज या ठिकाणी पाककला स्पर्धा आयोजित केलेली होती. या स्पर्धेसाठी karjat तालुक्यातील महिला भगिनींचा खऱ्या अर्थानं त्यांच्यामध्ये असलेल्या सुगरणीचा शोध घेत असताना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला आहे. 185 महिलांनी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. आज आपण पाहिलं तर karjat तालुका rashtravadi महिला काँग्रेस ही सन्माननीय sudhakarghare साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आज निश्चितच आम्हाला या ठिकाणी सांगायला आनंद वाटतो की सन्माननीय sudhakarghare साहेब यांनी karjat तालुक्यातील महिला भगिनींचा नेहमीच आदर सत्कार सन्मान केलेला आहे आणि निश्चितच आज जर आपण पाहिलं तर समाजातील विविध घटकांचा विचार करत असताना, त्यांच्या भल्याचा, त्यांच्या विकासाचा विचार करत असताना माझ्या या महिला भगिनींच्याही कलागुणांना वाव मिळावा म्हणून त्यांनी एक हक्काचं व्यासपीठ या ठिकाणी निर्माण करून दिलेलं आहे. आणि म्हणूनच मला या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं की karjat तालुक्याच्या राजकीय पटलावर कोणत्याही नेत्यापेक्षा एक पाऊल पुढे टाकत माननीय sudhakarghare साहेबांनी नेहमीच महिला भगिनींचा आदर आणि सन्मान केलेला आहे.
तर भाऊ तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त हे भव्य असं पाककलेचं तुम्ही आयोजन केलं, तर काय सांगा या कार्यक्रमाच्या स्वरूपाबद्दल थोडंसं?
आदरणीय raigad चे खासदार सुनीलजी तटकरे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज karjat तालुक्यामध्ये karjat ग्रामीण karjat शहराच्या वतीने होत असलेल्या या पाककले स्पर्धेसाठी उपस्थित असलेले आमच्या सर्व महिला पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व तालुक्यातील पदाधिकारी आणि खऱ्या अर्थाने ज्यांनी आज या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या सर्व स्पर्धक यांनी आज चांगल्या पद्धतीने आपल्या या स्पर्धेमध्ये भाग घेऊन त्यांच्या अंगातील जे गुण असतील त्या कशा पद्धतीने सुगरण आहेत ते सुगरण खऱ्या अर्थाने दाखवण्याचं या ठिकाणी त्यांनी काम केलेलं आहे. आणि मी खऱ्या अर्थाने त्यांनी सर्व बनवलेले पदार्थ आम्ही सर्वांनी पाहणी केली आणि काही ठिकाणी आम्ही टेस्ट सुद्धा केली. खूप चांगल्या पद्धतीने महिलांनी मेहनत घेऊन या स्पर्धेमध्ये सहभागी झाल्या आणि खऱ्या अर्थाने आपल्या अंगातले जे गुण आहेत आपण कशा पद्धतीने खऱ्या अर्थाने चांगली सुगरण आहे हे त्यांनी दाखवून देण्याचं या ठिकाणी काम केलेलं आहे.
एक छोटासा वैयक्तिक प्रश्न, तर तुमचा सगळ्यात म्हणजे आवडता मांसाहारी आणि शाकाहारी म्हणजे आवडता तुमचा हे कोणता पदार्थ, कोणता सगळ्यात आवडता?
आता मी नॉनव्हेज जास्त खातो.
म्हणजे जास्त.
<laughs>
कोकणचे भाग्यविधाते आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज rashtravadi काँग्रेस पक्षातर्फे पाककला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते आणि sudhakarghare यांच्या माध्यमातून या स्पर्धेचे यशस्वी आयोजन झाले. जसं की साधारणपणे 150 महिलांनी जवळजवळ या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि सगळ्यांनी अत्यंत उत्कृष्ट प्रकारचं नियोजन आणि पदार्थांची उत्कृष्ट चव, तसेच ज्या आपल्या मातीमध्ये मिळणाऱ्या गावठी भाज्या, वस्तू ह्यांचं त्यांनी अगदी पारंपरिक पद्धतीने पदार्थाचं आयोजन केलं होतं आणि हे खूपच उत्कृष्ट आयोजन झालेलं आहे. आणि असं वाटतं की तटकरे साहेबांचा वाढदिवस हा या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूपच यशस्वी झालेला आहे असं मला बोलायचं.
नमस्कार. आज ही जी काय सुगरणीचा शोध म्हणून जो आपण कार्यक्रम आयोजित केला आहे त्याला चांगलाच प्रतिसाद मिळालेला आहे.
इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की प्रतिसाद पण चांगला आहे आणि सर्वांनी हे लक्षात ठेवलंय की पौष्टिक पदार्थांकडे जास्त कल आहे. सर्वांनी रान भाज्या म्हणजे आत्ता ह्या सीझनमध्ये मिळतात त्याकडे जास्त लक्ष दिलेलं आहे. सर्व शेफ्सची सुद्धा स्वतःचं नाव, इन्ग्रेडियंट लिस्ट, जे काय पदार्थ बनवलेत ते सगळं नीट लिहून आणलेलं आहे.
Maharashtra माझाकरिता संपादक jagdishdagade, Raigad, karjat.
पेटी.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.